हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे काय. येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने. संता विन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय. येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने. आज या ठिकाणी देवा संतांच्या नगरीमध्ये इथे श्री बालाजी देवाच्या स्थानी आहेत आणि संतांची नगरी आहे. इथं श्री ज्ञानानंद महाराज, स्वानंद सुखनिवासी श्री ज्ञानानंद महाराज आहेत, धुंडीराज महाराज आहेत, चिन्मयानंद स्वामी आहेत. परवाला एक प्राध्यापक भेटले मला, घनसावंगीला प्राध्यापक.
ते म्हणे इथे एक माझे आजोबा होते. मी पुण्यतिथीला गेलतो बाजीराव महाराज का काहीतरी, बाजीराव महाराजच ना नाव त्यांचं.
शिंदे महाराज.
हो, ते शिंदे प्राध्यापक, ते म्हणे ते माझे आजोबा लागत होते म्हणे. तर म्हणलं माझंही मोठं भाग्य बाबा, मी गेलो होतो पुण्यतिथीला त्या शेतामध्ये.
शेतामध्ये
हो, तर हे सगळं देवा संतांची नगरी आहे, त्या नगरीमध्ये तुमचा जन्म झालेला आहे.
माईक थोडंसं मागं मागं घे ना, मागं.
मग तुम्ही अन्य कारणामुळे इथं आलेले आहात, हे तुमचं मोठं भाग्य आहे. आणि त्यातल्या त्यात खरा जो आनंद आहे, वास्तविक जो आनंद आहे, बाकी ज्ञानाभास आहे, खरा जो आनंद आहे ना, हे धनदारा पुत्र जन बंधू सोयरे विजन, किंवा याच्यात आनंद मांडणारे जी मंडळी आहे ते माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझेनी अहम आणि ममतेत ते लुडबडून गेलेले आहेत. अहम ममतेची लवड चवडी मातेन पावतीच बापुडी, जन्म मरणाची दुथडी ढवळती ठेली. नाही त्याला मी म्हणतात, नाही त्याला माझं म्हणतात. म्हणजे मी माझं, मी शरीराला मी म्हणतात, शरीरासंबंधी पसाऱ्याला माझं समजतात आणि मला अजून पाहिजे, तर ते अजून पाहिजे संपतच नाही त्याचं. ज्याचं शरीर संपत पण ते अजून पाहिजे संपत नाही बिचाऱ्याचं. वास्तविक हे त्याचं सगळं चुकलेलं गणित आहे. शरीर मी नाही, शरीरासंबंधी पसारा माझा नाही आणि मला पाहिजे हे आपल्या प्रयत्नानं नसतं भेटत, हे आधीच भेटत असतं. पहिले रचा प्रारब्ध फेर रचा शरीर, तुलसी चिंता मत कीजिए भजले प्यारे रघुबीर. आपली पहिली सोय केली तेव्हा आपल्याला पाठवलंय, सगळी व्यवस्था देवानं लावलेली आहे. परवाला एक ग्रस्त भेटले आम्हाला, मुसलमान मित्र आहेत माझं, तो म्हणे क्या लोगा बोले कैसी भी हो गए बोले, दूसरे की रोटी छीन के लेती, म्हणले कभी नाही होता ऐसा. तुला जे पाहिजे ते आतापर्यंत भेटत गेलं म्हणून ते इथपर्यंत आला ना, हे कोणी दिलं तुला? तुझी जी आहे तकदीरातली रोटी कोणी? त्याला मी सांगितलं, सुन ले प्यारे, जितने तारे गगन में, जितने तारे सुन ले मेरे प्यारे, गगन में के तारे कोई गिन नहीं सकता और तुम्हारे तकदीर की रोटी कोई भी छीन नहीं सकता. झाला तो माझा मित्र. मला बरेच जण म्हणे मुसलमान लोक तुम्हाला बोलवतात, म्हणजे तुमचं कसं काय? मी पण शेख मोहम्मदचा शिष्य, संत शेख मोहम्मद संत होऊन गेले. तर शेख मोहम्मद म्हणले की लोकांना वाटतं शेख मोहम्मद म्हणजे गेली गाडी कुणीकडेही. शेख मोहम्मद हे फार मोठे संत होऊन गेले. श्री गोंद्याला त्यांची समाधी आहे. त्यांची धर्मपत्नी सुद्धा वारकरी हो, दोघंही संत कोटीतले, जसं संत चोखोबा महाराज आणि संत सोयराबाई. सोयराबाईचे काय अभंग आहे. सोयरा म्हणे ज्ञान ज्योतीन तिथे कैची. चांगल्या चांगल्या शास्त्रीय पंडिताला, प्राध्यापकाला सुद्धा ती गोष्ट कळत नाही, इतके अनमोल त्यांचे अभंग आहेत. त्यांच्या एका एका चरणावर पीएच डी मिळवले मिळवणारे लोक आहेत. म्हणजे संत चोखाबाई आणि त्या सोयराबाईचे अभंग म्हणजे विहिरीतलं पक्क पाणी आहे. आणि या पीएच डीला जर गर्व होत असेल तर हे विहिरीतलं पाणी नसून हे हौदातलं पाणी. पीएच डी म्हणजे कशातलं पाणी? आणि त्यातल्या त्यात ह्या हौदातल्या पाण्याला जर गर्व झाला असेल तिथं तर ते सडलेलं पाणी, अहंकार की बदबू आ रही है. हो, असा प्राध्यापक, असा अहंकाराने युक्त मंत्री संत्री कोणी जरी असला जगात, तो किती मोठा जरी असला तर त्याच्यापेक्षा लाख पटीने आमचं कळकट मळकट एक वारकरी सर्वश्रेष्ठ आहे. जगाच्या दृष्टीने तो कळकट मळकट दिसतो, पण त्याच्याजवळ जे आहे ते कोणाजवळच नाही, त्याला भयचिंता नाही. आणि बाकीच्याचे प्रयत्न भयचिंता वाढवा म्हणून आहे का भयचिंता नष्ट व्हावा? भयचिंताग्रस्त लोक आहेत. लोकांकडे जर पाहिलं तुम्ही सोडून बरं का मला भिकाऱ्याला तुमच्याकडे यावं लागत आहे. जगाकडे जर दृष्टिक्षेप टाकला तर कोणी कशा करता, कोणी कशा करता. आमच्या जालन्यामध्ये सगळं काही म्हणतात लोक, घर राहायला, बऱ्याच ठिकाणी बंगले शहरात, पैसा गडगंज आहे, पण परेशान आहेत. दोनशे घोडमुंजी आहेत आमच्या इथं श्रीमंताचे, बाकीची नाही टोटल लावली. किती हे बाकीच्याचे मी टोटल लावायला नाही गेलो, त्यांचे पूज्य पिताश्री येतात, ते म्हणतात महाराज पोराचं अजून लग्न झालं नाही, मी त्याच्यातलं मी महाराज नाही, जे आहे ते आपल्या दुकानात मालच नाही तर कशाला पाठवायचे पोरायला.
दोनशे.
मी त्याच्यातला वारकरी नाही बाबा. नाही लोक म्हणले म्हणून जा. मी लोकांचं काय, लोक आज असंही म्हणतील उद्या, लोकांचा माझा काही तेवढा हे नाही म्हणलं. मी साधा आपला वारकरी आहे म्हटलं, सेवाधारी आहे. खरं म्हणजे मी तर असं आहे की मी मूर्खाचा मालक झाल्यापेक्षा देवाला म्हणतो, देवा तुझा चांगला कुत्राच कर, संताळलेला कुत्रा कर. कुत्र्यातही तीन प्रकार आहेत, एक प्रकार आहे काय पिसाळलेलं, माणसाळलेलं, संताळलेला. संत द्वारी तुझ्या द्वारीचा कुत्रा कर असं म्हणतो. मला मला तुम्ही काही फायदा नाही. नाही म्हणजे पण सांगा ना काहीतरी पोराचं लग्न होईल. मी मीच धुरू धुरू मारायला आलो आता शंभर वर्षाचा तुम्हाला काही गोष्टी सांगता येत नाही म्हणलं. हा गरिबी परिस्थिती, लिहिणं नाही, अनपढ माणूस. पण हे डिपार्टमेंट असे की इकडं कोणालाही प्रवेश आहे, इकडं काही डिपॉझिट भरायची गरज नाही, काही नाही कोणालाही. अहो साधा नुसता बाळकरी असला काही झाला तर त्या पुण्यातून दहा दहा वीस वीस हजार रुपये आणतो, जेवायचे पैसे देते, दक्षिणा हे ते. एक तर मला परवाला भेटला, बारा महिने पुरं इतके बिस्किट आहेत म्हणे पोरा सोरा.
तूर्त तर फायदा देऊन त्याचा लोक भावनेनं बोलावतात, महाराज महाराज. जसं पित्तरपाटात पित्तर भेटत नाही तसं पुण्याला वारकरी भेटत. हो, प्रत्येक जेवायला बोलावते, प्रेमानं बोलावते. नुसतं देवाचा म्हणून घेतला, देवाचं म्हणून घेतलं तरी एवढा आनंद आहे. आणि खरोखरच देवस्वरूप तुम्ही हे जर समजलं तुम्हाला, तुमच्या भाग्याला पारावार नाही. तुम्ही देवाचेच आहात असं समजणं म्हणजे हरीची प्राप्ती. एखाद्या पाटलाच्या मुलाला विचारलं तर कोणाचा आहे म्हणतो तो? पाटलाचा. मान्य आहे तुम्हाला कोणाचा आहे? मंत्र्याच्या मुलाला विचारलं तर मंत्र्याचा आहे असं म्हणतो ना तो, मंत्र्याचा आहे, पाटलाचा आहे. पण पाटील आज आहे उद्या, मंत्र्याचा मुलगा आज आहे उद्या, देवाचा मुलगा आज आहे उद्या.
नाही. नाही.
बरंच माहिती आहे तुम्हाला म्हणजे पन्नास टक्के काम झालं तुमचं, आता फक्त कळायचं राहिलंय देवाचा. मग तुम्ही देवाचे आहात वास्तविक का कोणाचे? ब्राह्मणाचे, क्षत्रियाचे, वैश्याचे, शूद्राचे आहात? अरे मधलं दोन दिवसाचं पार्ट आहे आपलं.
देवाचे.
नाटकात एखाद्याच्या वाट्याला सहा तासाचं काम येतं. किती?
सहा.
फक्त ते पार्ट करता करताना सुद्धा मी याच्यावर वेगळा आहे हे समजतं. तसं संसार करताना तुम्ही मी याच्यावर वेगळा आहे असा दृढ अभ्यास करा. त्याच्यात मी नाही, संसारात कोणाचं मी बाप नाही, चुलता नाही, काही नाही. पार्ट करताना काय म्हणतो मी? जसं एखादा अविवाहित आहे, त्यानं पार्ट केलं राजाचं, दशरथ राजाचं. किती पत्न्या आहेत त्याला?
चार. तीन पत्न्या, चार तीन.
कौशल्या, सुमित्रा आणि तो मंचावर बसला असतो, ही आपली मोठी पत्नी, ही मधली, ही धाकली म्हणत असतो, पण मनातून समजतो आज सोयरिकीचा पत्ता नाही. मी कसा आहे? अलिप्त आहे, याचा माझा काही संबंध, याच्यावर मी वेगळा आहे. तसेच तुमच्या ठिकाणी प्रपंच अजिबात नाही. हे पार्ट म्हणून करा. All drama, all night beer, हे सगळं स्वप्न आहे. असं स्वप्नीचे चेले ती बोलत नाही, मृग जलवत जाईल रया, हे सगळं स्वप्न होते. हे सांगणारे महात्मे या तुमच्या प्र भागात प्रकट झाले. आदरणीय गुरुजींनी मला सांगावं, त्यांनी जाऊन प्रत्येकाला ज्ञान सांगितलं. आणि खरा आनंद संपत्तीचा, वैभवाचा, पदाचा का ज्ञानाचा? ज्ञानाचाच आनंद आहे. म्हणून ते ज्ञानानंद. हे कोण आहे? ज्ञानाचा आनंद आहे. आणि त्यांची पुण्यतिथी आज तुम्ही सगळे साजरे करीत आहात. खरोखरच भाग्यवान आहात. तुमच्यामुळं तुम्ही तर भाग्यवान आहात, पण तुमच्यामुळं तुमच्या आईवडिलांनाही धन्यता आलेली आहे. धन्य माता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
आपल्या हिताकरता जो जागा आहे त्याचे आई वडील धन्य आहे. म्हणजे तुम्ही देवाचे सच्चे भक्त झाल्यामुळं, वारकरी झाल्यामुळं तुम्ही तर धन्य आहातच, पण आई वडिलांना तुमच्यामुळं काय आली? धन्य माता पिता हो. आणि ज्ञानानंद स्वानंद सुखनिवासी श्री ज्ञानानंद महाराजाच्या कृपेनं सगळ्यांच्याच पदरात धन्यता पडली. त्यांनी ज्ञान ज्ञानच देव आहे. ज्ञाना देवतू कैवल्यम, ज्ञानच देव आहे, ज्ञान देव आहे असं आपल्याला समजावून ज्ञाना देवतू कैवल्यम, ज्ञानस्वरूप तुम्ही आहात हे त्यांनी आपल्याला समजावलं. अशी जर तुमचा अभ्यास झाला, वास्तविकता कळाली, दृढ निश्चय झाला, तर या दिव्यांना अनेक दिवे लावले जातात. हे हृदयीचे ते हृदयी, हे महनीय कार्य होत असत. म्हणून कृतार्थ होण्याकरता हे ज्ञानानंद महाराज सारखेच महात्म्य लागते. नुसते गुरु शिष्याचं नातं जोडल्यानं मेळ बसतो, हरीची प्राप्ती होती, तर शिष्याची पात्रता आणि गुरुची महनीयता. मला एकानं विचारलं काय खर्च लागतो, शाल कपडे करावं लागतात का? तर ते मला काही माहिती नाही, पण एक माहिती, गुरुची महनीयता आणि शिष्याची पात्रता, या दोन गोष्टी असल्या की काम झालं. या दोन गोष्टी एवढंच पाहिजे. तुमची बुद्धी जी आहे ही निर्दोष पाहिजे. कशी पाहिजे बुद्धी? ती निर्दोष पाहिजे. म्हणजे ते आळंदीला राहा का पंढरीला राहा का चार धामाला राहा, ती जर निर्दोष नसेल तर. आता इथलं पाणी आहे आपल्या टोपल्यात ठेवलेलं, चेहरा दिसतो का नाही पाहिल्याबरोबर पाण्यात? तुम्हाला नका का कळना, पण मला पाण्यात नका पाहू.
तशी तुम्ही नाही म्हणा, पण एक गंमत आपली. त्याच्यात पाहिलं, पा-, पाहिल्याबरोबर चेहरा दिसतो का नाही? पाण्यात दिसतो का नाही? गढूळ असेल तर हो. दोनच गोष्टी, काही जास्त नाही. निर्मळ चित्तात परमात्मा आता इथं इतक्या साक्षात्कार आहे, आणि गढूळ चित्तात कसा मेळ बसल? म्हणून गढूळपणा घालवायला आळंदीला जायचं का महाराज व्हायला? बरोबर आहे की? पण लोकांची समज काय, परवाला एक मोठा स्टँडवर कुटुंब भेटलं मला, मला कुणीकडे आले होते आणि पोराला आळंदीला वाटायला लावलं. ते आमच्या गावचा शिरपत महाराज म्हणतात म्हणे त्याला. आता अहो, दोन चार सालातच माडी बांधली ना, माडी बांधाकरता महाराज व्हायचं का रे? विठ्ठल माडी बांधण्याकरता ही गाडी दिली नाही. येणे याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येणे झाले शिरा पडे. किंवा तो महाराज झाला म्हणून मी व्हायचं याच्याकरता नाही. मग आळंदीत राहिल्यानंतर माणूस माणसाला हरीची प्राप्ती होते, पंढरीत राहिल्यानंतर होते का चार धामाला गेल्यानंतर होते का चित्त निर्मळ झालं तरच तरच. आणि इतकं ते सरळ आहे.
तुका म्हणे चित्त सरळ जीवन,
राहे तेथे का आहेच तेथे? लक्षात नाही आलं. उशिरा का होईना पण करंट आलं बरं. तुम्हाला करंट आलं तुम्ही मला लाईनमन समजेल, आणि जर नसेल आलं तर आपली बदली करा. पण ते गुरुजी मला सोडीतच नाही, मी त्याला काय करू, कसा का असं लाईनमन बरं आहे म्हणते आपला. लाईनमन जरी नसतं हेल्पमन, त्या लाईनमनच्या हाताखालचा तरी मला राहू द्या रे बाबा. विठ्ठला विठ्ठल. येऊनी गोपाळ राहे तेथे का आहेच तेथे? आहेच. कुठे तेथे म्हणजे कुठे? सर्वांच्या हृदयदेशी मी अमुका हे ऐशी, बुद्धी स्फुरे कधी मधी नाही, बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगा मी. आणि मी यथार्थ कळणं म्हणजे हरीची प्राप्ती आहे. मी मी माणसं म्हणतात ना, मी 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 बाल, मी तरुण, मी म्हातारा, मी मरणारा, किती झाले मी?
मी मंत्री, मी संत्री, मी विद्यमान हेडमास्तर, मी बाजी. आता प्रकरण गेलं वाटतं तुमचं वाजमध्ये सगळ्याचं. हेडमास्तर होतो, होता, होती, आता कुठं आहे? मग मी हेडमास्तर नाही का मी नाही? मी आहे पण हेडमास्तर नाही. म्हणजे हेडमास्तर पद येतं जातं, मी येतही नाही. मी लहान म्हणणारा ते लहान पण येतं, तरुण पण येतं, वृद्ध पण येतं, येतं मी येतो. अरे मी म्हणजे यथार्थ ज्ञान, ते येतही नाही तर जातही नाही. हे जाणार हे मला कळतं का याला कळतं? हे शरीर जाणार हे ज्याला कळतं तो मी आहे, हे मी नाही. परवाला एक आमचे फोटोग्राफर मित्र भेटले, बॉम्बे फोटोग्राफर होते. ते म्हणे बाबा तुझे बरेच फोटो काढण्यात आले. मी म्हणलं, माझा फोटो काढणारा अजून जन्माला यायचा, अजून माझा फोटो काढणारा अजून जन्माला यायचा. ते म्हणे हे काय म्हणता? मी म्हणलं जन्माला येईलच कसा? एकमेवा द्वितीयम नेह नानास्ती. हे जर तुला पटलं कळलं तर तू ज्याचा फोटो काढतो तो मी नाही, आणि जो मी आहे त्याचा फोटो निघत नाही. विठ्ठल हे श्रद्धेचा प्रश्न वेगळा आहे. सगुणी भसता निर्गुणी पावले, पण सगुणातूनही आपल्याला निर्गुण काय आहे हे कळून घ्यावं लागेल. निर्गुण हे सार, त्रिगुण आसार, निर्गुण हे सार, आसार विचार हरिपाठ. असं कळलं तर सुटल गाठ. आपल्याला गाठ आहे का गाठी आहे? अनेक प्रकारच्या संशयाच्या झापड्या आहेत, गाठी आहे. म्हणून अशा महात्म्याच्या कृपेनं या गाठी सुटत असतात. महाराज म्हणतात सोडिल्या गाठी.
संदेह संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी. झालो कोटी झालो कोटी झालो कोटी सीताराम, झालो कोटी झालो कोटी झालो कोटी सीताराम. संदेहाच्या सुटल्या गाठी.